रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधील देवरुख शहरापासून जवळ असलेल्या आंगवली लाखणवाडी येथील सुपुत्र व सध्या मुंबई पूर्व उपनगरमधील भांडूप येथे वास्तव्यास असलेले रमेश श्रीपद गुडेकर यांची सुकन्या कुमारी आश्लेषा रमेश गुडेकर हिने वेस्ट बंगाल येथे झालेल्या वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये आपले कमी वयातच मानाचा तुरा रोवून बेंच प्रेसमध्ये ब्रान्झ पदक पटकावत आंगवली गावचे नाव रोशन केले. यापूर्वी तिने डेडलिफ्टमध्ये गोल्ड, इन्स्टरेट्समध्ये सिल्वर, ऑलवर ब्रान्झ, पार्टिसिपेशनमध्ये मेडल असे एकूण पाच पदके जिंकली. वीस पंचवीस ऑगस्ट रोजी झालेल्या Senior National Power Lifting Championship Kolkata Power Lifting India असोसिएशनमध्ये चांगले यश संपादन केल्याने तिच्यावर आंगवली येथील चैतन्य युवा मंडळ आंगवली लाखणवाडी या मंडळाचे सदस्य रमेश गुडेकर आणि परिवार तसेच आश्लेषा हिचे कौतुक होत असून अनेकांनी तिला अभिनंदनासह शुभेच्छा दिल्या. तिचे प्राथमिक शिक्षण सुभाष बने यांच्या पराग विद्यालयामध्ये झाले असून ती मुंबईमधील रुईया कॉलेजमधून पदवीधर झाली आहे. आतापर्यंत तिला सत्तावीस गोल्ड, नऊ सिल्वर, दोन ब्रान्झ अशी एकूण अडोतीस पदे मिळाली आहेत. यामध्ये ज्युनियर ग्रुपमधून गोल्ड, सिल्वर, ब्रान्झचाही समावेश आहे. नॅशनल, स्टेट, डिस्ट्रिक्ट लेवलला ती खेळली असून सिनियर ग्रुपमधून जुलै दोन हजार चोवीसपासून स्टेट लेवल एक gold medal, national level bronze मेडलची ती मानकरी आहे. भावी आयुष्यात तिने तुकाराम मुंढे यांसारखे निर्भीड, एक स्वच्छ प्रतिमा असलेले अधिकारी बनण्याचा तिचा मानस आहे आणि तो लवकरच पूर्ण होईल यात शंका नाही, कारण तिने गेल्या चार पाच वर्षात एक डझनपेक्षा जास्त पदके या स्पर्धेत मिळवली आहेत. तिचे स्वप्न लवकर पूर्ण होईल असे मत या निमित्ताने मंडळाचे अध्यक्ष संदीप लाखन यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर माजी राज्यमंत्री रवींद्र माने, माजी आमदार सुभाष बने, माजी आमदार सदानंद चव्हाण, विद्यमान आमदार शेखर निकम, वशिष्ठ मिल्क अध्यक्ष प्रशांत यादव, स्मिता लाड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, माजी अध्यक्ष संतोष थेराड, उद्धव ठाकरे गट संगमेश्वर तालुका प्रमुख बंड्या बोरुक, जिल्हा प्रमुख विलास चाळके, महिला जिल्हा प्रमुख वेदा फडके, माजी जिल्हा परिषद सदस्य मुग्धा जागुष्टे, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक, माजी सभापती संतोष डावल, माजी सभापती मधुकर गुरव, संगमेश्वर तालुक्यातील पत्रकार बंधू यांनी आश्लेषा रमेश गुडेकर हिला पुढील आयुष्यासाठी चांगला आदर्श डोळ्यासमोर ठेवून सचिन तेंडुलकर, सानिया नेहवाल, आकांक्षा कदम यांसारखे उत्कृष्ट खेळाडू बनून तिने आपल्या गावचे, वाडीचे, मंडळाचे नाव रोशन करावेत अशा शुभेच्छा देत अभिनंदन केले. आपल्या कमी वयात यश संपादन केल्याने तिच्यावर रत्नागिरी जिल्हा, संगमेश्वर तालुक्यातील सर्व सामाजिक संस्था, मंडळ, समाजशाखा यांतर्फे तिचे अभिनंदन केले जाते. सचिन तेंडुलकर, सानिया नेहवाल, आकांक्षा कदम यांचा आदर्श डोळ्यापुढे समोर ठेवून उत्तम खेळाडू तर तुकाराम मुंढे यांसारखा निर्भीड अधिकारी यांचा आदर्श ठेवून तिने उंच भरारी घेण्याचे स्वप्न उराशी बाळगले. तिला एक I P S officer बनायचे आहे आणि ते तिचे स्वप्न आहे. तिचे स्वप्न लवकरच पूर्ण व्हावे यासाठी तिला मदत करण्यासाठी आंगवलीचे निर्भीड पत्रकार संदीप गुडेकर यांनी सांगितले. तिच्या या यशामागे तिचे कोच निलेश गराटे यांनी तिला चांगले मार्गदर्शन केल्याने, त्याचबरोबर तिचे आई वडील यांनी वेळोवेळी चांगले सहकार्य केल्याने तिला आज एक डझनपेक्षा जास्त पदक मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न घेतले. तिला कोणत्याही क्रीडा क्षेत्रात जी काही मदत लागेल ती मदत करू असे शशांक घडगी, सामाजिक कार्यकर्ते युस्त आरते यांनी सांगितले. लवकरच गणपती उत्सवामध्ये तिचा चैतन्य युवा मंडळ या वतीने सत्कार लाखनवाडी येथे केला जाईल असे मंडळाचे अध्यक्ष संदीप लाखन यांनी सांगितले. तिच्या या यशामागे तिचे वडील, आई, भाऊ, क्रीडा कोच निलेश गराटे यांची विशेष मेहनत आहे. त्याचबरोबर मंडळातील सर्व सदस्य यांचे बहुमूल्य मार्गदर्शन असल्याने तिने हे यश संपादन केले असे आश्लेषा रमेश गुडेकर हिने बोलताना सांगितले. तिने आपले आई वडील यांबरोबरच आंगवली गावचे, लाखणवाडीचे, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा संगमेश्वर तालुक्याचे नाव जगाच्या नकाशावर नेऊन उंच भरारी घेतली आहे.